जय गुरुदेव. नमस्कार. जिल्हा चिकित्सक यांचा भोंगळ कारभार हे चव्हाट्यावर आला आहे. यवतमाळ शहरामध्ये खाजगी रुग्णालय एकशे सहा हे नियमाने आहे. त्यामध्ये आम्ही आज रोजी फायर विभागाच्या इन्चार्जला भेटलो आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे का एकसष्ट लोकांनाच परवानगी फायरची घेतली आहे. बाकी लोक, बाकी जे दवाखाने आहे हे सी एसच्या मेहरबानीने चालत आहे आणि सी एसला नागरिकाच्या आरोग्याशी काहीच घेणं देणं नाही आहे, हे हे सिद्ध झाले आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या घटना घडल्या आहे महाराष्ट्रात, परंतु जिल्हा चिकित्सक याच्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. जवरी फायर ॲडिटची परवानगी असल्याशिवाय जिल्हा चिकित्सक खाजगी रुग्णालय खोलण्याला परवानगी देत नाही. त्यामुळे जिल्हा चिकित्सक यांच्या मेहरबानीने एकसष्टच खाजगी रुग्णालय रेकॉर्डला आहे, बाकीचे का रेकॉर्डला नाही हा माझा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे फायर विभागच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं आहे का लगेचच यांच्यावर कारवाई करणार. आणि यामध्ये विशेष हे जे बाकी लोकांची नोंद आहे ते वर्षाच्या वर्षा ॲडिट यांनी केले नाही, हे आमच्याजवळ पुरावे आहे. त्यामुळे हे खाजगी दवाखान्यावर जिल्हा चिकित्सक का मेहरबान आहे या आमच्या पुऱ्या जनतेचा प्रश्न आहे. जिल्हा चिकित्सक यांचा भोंगळ कारभार अनेक वेळा चव्हाट्यावर येऊनही जिल्हा चिकित्सक यांच्यावर कारवाई का होत नाही? यासाठी त्यांनी जो परवानगी दिली आहे, परवानगी दिली नाही तरी खाजगी दवाखाने खुलेआम चालू आहे. हे याच्यापेक्षा शोकांत गोष्ट का राहू शकते यवतमाळ शहराची? याच्यावर आमदार महोदयांनी, खासदार महोदयांनी गंभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. हे आमच्याजवळ पुरावे आहे, आम्ही पुराव्याने बोलतो. आणि ज्यामध्ये फायर विभागाचे अधिकारी आहे त्यांनी म्हटलं आहे का हे श आमच्याजवळ जेवढी नोंद आहे आम्ही तुम्हाला नोंद देतो, एवढीच नोंद आहे. मग बाकीचे जिल्हा चिकित्सकच्या मेहरबानीने खाजगी दवाखाने चालत आहे का? हे आमचा मोठा प्रश्न आहे. त्वरितच यांच्यावर चौकशी झाली पाहिजे आणि याचे सर्व लायसन रद्द झाले पाहिजे. हे संपूर्ण यवतमाळ जनतेची मागणी आहे. जय गुरुदेव.